या व्हिडिओमध्ये आपण मूल्यवर्धन उपक्रमाचं आयोजन कसं करायचं हे शिकणार आहोत. यासाठी आपण इयत्ता तिसरीच्या उपक्रम पुस्तिकेमधलं एक उदाहरण पाहूया. इयत्ता तिसरीच्या उपक्रम पुस्तिकेमधले तिसरे पान जरा उघडा. इथे दिसणारा मजकूर सुपरस्टार या नावाच्या उपक्रमाचा आहे. कृपया मजकूर वाचा. जसं तुम्ही पाहिले असेल, मजकूर 3 भागांमध्ये विभागलेला आहे. गाणे म्हणूया या पहिल्या भागात दिसतंय एक गाणं. लिहूया या दुसऱ्या भागात मुलांना काही लिहायला सांगितलं आहे. मुलांना चित्र काढण्यासाठी कोरी जागा सोडलेलीही दिसेल. शेवटी तिसऱ्या भागात मुलांनी घरी करायच्या एका कृतीबद्दल सूचना दिल्या आहेत. आता आपण या उपक्रमाबद्दल शिक्षकांसाठी दिलेल्या सूचनांच्याकडे वळूया. आपल्याला माहीतच आहे की शिक्षकांसाठीच्या या सूचना उपक्रमांचा प्रत्येक विभाग संपतो तिथं दिल्या आहेत. विद्यार्थी उपक्रम पुस्तिका पाहाल तर त्यात शिक्षकांसाठी सूचना दिलेल्या नाहीत, परंतु सर्व इयत्तांच्या, सर्व विषयांच्या आणि भाषांच्या शिक्षक उपक्रम पुस्तिका असोत की विद्यार्थी उपक्रम पुस्तिका, सर्व पुस्तिकांमध्ये उपक्रमांचे पृष्ठ क्रमांक मात्र तेच आहेत. आता आपण सुपरस्टार या उपक्रमावर शिक्षकांसाठी कोणत्या सूचना दिल्या आहेत ते पाहूया. तिथे एकूण 7 सूचना आहेत. या सूचना म्हणजे वर्गात हा उपक्रम कसा आयोजित करायचा याचे 7 टप्पे आहेत. याशिवाय आणखी एक टप्पा आहे, त्याचा या शिक्षक सूचनांमध्ये समावेश केलेला नाही. तो आहे मुलांना उपक्रमाचा परिचय करून द्यायचा टप्पा. तो कसा करून द्यायचा हे उपक्रमाच्या विषयाचा शाळेशी संदर्भ, मुलांची पार्श्वभूमी, त्यांचे अध्ययनाचे स्तर, मागे घेतलेले मूल्यवर्धन उपक्रम आणि मुलांची त्या दिवशी असलेली मनस्थिती अशा विविध घटकांचा विचार करून तुम्हाला ठरवता येईल. उपक्रमाचा परिचय करून देण्यासाठी काही सर्वसामान्य पर्यायांचा विचार करता येईल. छोटासा खेळ असणारी एखादी मोकळीका घेऊन तुम्ही सुरुवात करू शकता. उपक्रमाशी संबंधित छोटीशी गोष्ट किंवा प्रसंग सांगू शकता किंवा उपक्रमाच्या नावाशी संबंधित प्रश्नही विचारू शकता. यातील किंवा इतरही काही पर्याय निवडून एकत्रितपणे वापरू शकता. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवूया, ती म्हणजे हा परिचय 3 ते 4 मिनिटांपेक्षा लांबता कामा नये. चला, आता आपण पुन्हा एकदा सुपरस्टार या उपक्रमाकडे वळूया.
आधी उपक्रमाचा परिचय झाल्यावर तुम्ही मुलांना तुमच्याबरोबर हे गाणं म्हणायला सांगायचं आहे. यावेळी त्यांना गोलात उभं राहायला सांगितलं तरी चालेल. उपक्रमाच्या पुढच्या चार पायऱ्या एका सहयोगी अध्ययन रचनेवर आधारित आहेत. आपण याबद्दल नंतरच्या मॉड्यूलमध्ये शिकणार आहोत. येथे आपल्याला फक्त हे समजून घेणे आवश्यक आहे की ही प्रक्रिया जोड्यांद्वारे केली जाते. म्हणून तुम्हाला प्रथम मुलांना जोड्यांमध्ये बसण्यास सांगावे लागेल. मुलं जोड्या करून बसली की पुढचा टप्पा म्हणजे मुलांना लिहूया मधलं लिहायचं काम प्रत्येकाला व्यक्तिगतपणे पूर्ण करायला सांगणं आवश्यक आहे. हे झालं की पुढच्या टप्प्यात आता आपण काय लिहिलं ते जोडीतल्या मुलांनी जोडीदारांना सांगा अशी सूचना वर्गात देणं आवश्यक आहे. यानंतर काही जोड्यांना पुढे यायला सांगून त्यांनी काय काय लिहिलं ते सर्व वर्गासमोर सादर करायला सांगायचं आहे. अशा प्रकारे काही जोड्यांनी वर्गात सादरीकरण केल्यानंतर जोड्यांना दिलेल्या प्रश्नावर संपूर्ण वर्गचर्चा घडवून आणायची आहे. हे सारं झाल्यावर सरते शेवटी घरी करायची कृती कशी करायची हे वर्गाला समजून सांगणं गरजेचं आहे. पुढच्या मूल्यवर्धन तासाला ही कृती घरी कुणी कुणी केली, कशी केली त्याबद्दल प्रश्न विचारायचे आहेत. या प्रकारे आता उपक्रमाचं आयोजन आता पूर्ण झालं आहे. पुन्हा एकदा उजळणी करूया. उपक्रम सुरू करण्यापूर्वी उपक्रमाचा थोडक्यात परिचय करून द्यावा. त्यानंतर उपक्रमातील विविध टप्प्यांच्या आयोजनाविषयी शिक्षकांसाठी दिलेल्या सूचना अनुसरून आयोजन करायचं आहे. मुलांना त्याप्रमाणे सर्व सूचना द्यायच्या आहेत.